भगवान शिवाचे पुत्र गणेशाचे लग्न प्रजापती विश्वकर्माच्या रिद्धी आणि सिद्धी नावाच्या दोन मुलीबरोबर झाले सिद्धीपासून शेम आणि रिद्धीपासून लाभ असे नावाचे मुले झाली लोकपरंपरेत ह्याला शुभ आणि लाभ असे म्हणतात गणेशाचे लग्न देखील अतिशय रोचक परिस्थितीत झाले त्यांचे लग्न होत नव्हते या लग्नाची देखील चर्चा सर्व पुराणात मनोरंजक पद्धतीने मिळते गणेशाच्या विवाहासंबंधी मुख्यतः दोन कथा प्रचलित आहेत यातील एका कथेत तुळशीचे वर्णन आहे त्यासोबत गणपतीला तुळस्कार पण केली जात नाही हे देखील सांगितले आहे पौराणिक कथेनुसार एकदा भगवान गणेश तपश्चर्या करत असताना तेथून जात असलेल्या तुळशीने त्यांना पाहिले आणि ती भगवान गणेशावर मोहित झाली तिला त्यांच्याशी लग्न करायचे होते परंतु भगवान गणेशाने ब्रह्मचर्य पाळण्यास सुरुवात केली होती म्हणून त्यांनी तुळशीशी लग्न करण्यास नकार दिला आपल्या लग्नाचा प्रस्ताव नकारल्यामुळे संतप्त झालेल्या तुळशीने गणेशाला शाप दिला की त्याची दोन लग्ने होतील यावर भगवान गणेशाने तुळशीलाही शाप दिला की तिचा विवाह राक्षसाशी होईल त्यानंतरही गणेशाला तुळशी अर्पण करणे वर्ज्य मानले गेले आहे आणखी एका आख्यायिकेनुसार भगवान गणेशाच्या शरीराच्या रचनेमुळे कोणीही त्यांच्याशी लग्न करू इच्छित नव्हते यामुळे त्रासून त्यांनी ब्रह्मचर्य पाळण्यास सुरुवात केली यासोबतच त्यांनी इतर कोणाचेही लग्न होऊ दिले नाही कोणाचे लग्न असले की त्यात ते, ते विघ्न निर्माण करायचे त्यांचे वाहन मूषक यांनीही त्यांना त्यांच्या कामात साथ दिली त्यांच्या या सवयीमुळे देवी देवता खूप अस्वस्थ होऊ लागले एके दिवशी ते या समस्येबद्दल ब्रह्माजीकडे गेले देवी देवतांच्या समस्या ऐकून भगवान ब्रह्मदेवाने आपल्या दोन मानस मुलींना भगवान गणेशाकडे शिक्षणासाठी पाठवले हो भगवान गणेशाने ब्रह्मदेवाच्या आज्ञेचे पालन केले आणि त्यांच्या दोन्ही मुलींना शिकवायला सुरुवात केली दरम्यान कोणत्याही लग्नाची बातमी आली की गणेश रिद्धी सिद्धी भगवान आणि मूषकराज या दोघांचे लक्ष वळवायचे त्यामुळे हळूहळू लग्ने होऊ लागली भगवान गणेशाने ब्रह्मदेवाच्या आज्ञेचे पालन केले आणि त्यांच्या दोन्ही मुलींना शिकवायला सुरुवात केली दरम्यान कोणत्याही लग्नाची बातमी आली की रिद्धी सिद्धी भगवान गणेश आणि मूषकराज या दोघांचे लक्ष वळवायचे त्यामुळे हळूहळू लग्ने होऊ लागली पण ही गोष्ट गणपतीपासून फार काळ लपून राहू शकली नाही रिद्धिसिद्धीच्या या कार्याची माहिती मिळताच ते प्रचंड संतापले ते रिद्धिसिद्धीला शाप देणारच होते तेव्हा ब्रह्माजी तिथे पोहोचले आणि त्यांनी भगवान गणेशाला रिद्धिसिद्धीशी लग्न करण्याचे सुचवले ब्रह्माजीच्या सूचनेनुसार भगवान गणेशाने रिद्धिसिद्धीशी विवाह केला आणि अशा प्रकारे त्यांचे दोनदा लग्न झाले भगवान गणेश हे हिंदू धर्मातील प्रथम पूज्यदेव मानले जातात कोणतेही शुभकार्य करण्यापूर्वी त्यांचे नाव घेतले जाते त्यांचे नाव घेतल्याशिवाय कोणतेही कार्य सुरळीत पद्धतीने पूर्ण होऊ शकत नाही या त्यांच्याशी निगडीत पाच लोकप्रिय कथा पहिली कथा पुराणानुसार देवी पार्वतीने आपत्यप्राप्तीसाठी पुण्यक नावाचे व्रत केले होते या उपवासामुळे आई पार्वतीस श्री गणेश पुत्ररूपात प्राप्त झाले या उपवासासाठी शिवाने इंद्रास पारिजातक वृक्ष देण्यास सांगितले पण इंद्राने पारिजातक वृक्ष देण्यास नकार दिला तेव्हा त्यांनी पार्वतीचे व्रत कैवल्यासाठी पारिजातकाच्या वनाची बांधणी केली शिवमहापुरांनुसार आई पार्वतीला गणेशाला बनवण्याची कल्पना त्यांच्या सखी जया आणि विजयाकडून मिळाली त्यांच्या सख्यांनी पार्वतीला सांगितले की नंदी आणि इतर गण फक्त महादेवाच्या आज्ञेचे पालन करतात म्हणून आपण देखील एक असा गण तयार करावा जो फक्त तुमच्या आज्ञेचे पालन करेल या कल्पनेने प्रभावित होऊन देवी पार्वतीने आपल्या मळीपासून गणेशाची मूर्ती निर्माण केली आणि त्यात जीव घातला एका कथेनुसार शनीची दृष्टी पडल्यामुळे बाळ गणेशाचं डोकं जळून भस्मसात झाले यावर दुःखी असलेल्या पार्वतीने ब्रह्माला म्हटले ज्याचे डोके सर्वात पहिले सापडेल त्याला गणेशाच्या डोक्यावर लावून द्या अशा प्रकारे पहिले डोकं एका हत्तीच्या बाळाचे सापडले त्यामुळे गणेश गजानन बनले एका दुसऱ्या आख्यायिकेनुसार गणेशाला दारात बसून माता पार्वती आंघोळ करण्यास गेल्या तेवढ्यात शिव आले आणि पार्वतीच्या निवासस्थळी जाऊ लागले गणेशाने त्यांना जाऊ देण्यास नकार दिले तर संतापलेल्या महादेवाने त्यांच्या डोक्यावर वार केला या गणेशाचा जन्म पार्वतीने चंदनाच्या मिश्रणाने केला होता जेव्हा पार्वतीने बघितले की त्यांच्या मुलाचे डोके कापले गेले आहे तर त्या फार संतापल्या त्या रागाला शांत करण्यासाठी भगवान शिवाने एका हत्तीच्या बाळाचे डोके गणेशाच्या डोक्यावर लावून दिल्यावर ते जिवंत झाले स्कंद पुराण तिसरी कथा एकदा शिवाप्रमाणेच गणेशांनी भगवान परशुरामाला कैलास पर्वतावर जाण्यापासून रोखले त्यावेळी परशुराम कार्तवीर्य अर्जुनाचे वध करून कैलासावर शिवदर्शनाच्या इच्छेने गेले असे ते शिवाचे अनन्य भक्त होते गणेशाने रोखल्यावर ते गणेशाशी युद्ध करू लागले गणेशाने त्यांना धू चटवली तेव्हा परशुरामाने शिवाने दिलेल्या परशूचा वापर गणेशावर केला ज्यामुळे गणेशाचा डावा दात तुटला तेव्हापासून ते, ते एकदंत असे म्हणवले जातात चौथी कथा भगवान विष्णूचे लग्न देवी लक्ष्मीसह करण्याचे योजले होते सर्वदेवांना आमंत्रण मिळाले पण गणेशाला आमंत्रण दिलेच नाही भगवान विष्णूच्या मिरवणुकाच्या वेळी सर्वदेव आपापसात आप चर्चा करू लागले की गणेश नाही मग सर्वांनी विष्णूला विचारले तर त्यांनी म्हटले की आम्ही गणेशाच्या वडिलांना म्हणजेच महादेवाला आमंत्रण दिले आहे जर गणेशाला वडिलांसोबत यायचे असेल तर ते आले असते तर काहीजण म्हणू लागले की ते जास्त खातात आणि ते आले तरी त्यांना घराच्या संरक्षणासाठी बसून देण्यात येईल नंतर ही गोष्ट गणेशाला समजताच त्यांनी आपल्या मूषक सैन्याला पुढे पाठवून वाटेला खालून पोकळ करून दिले वराड तिथून निघाल्यावर रथाची चाक जमिनीत रुतली बऱ्याच वेळा प्रयत्न केल्यावर देखील चाक नाहीच निघाले सर्वांनी आपल्या परीने प्रयत्न केले तरीही निघाले नाही बऱ्याच जागेतून तुटायला लागले कोणालाही काही सुचतच नव्हते की आता काय करावे तेव्हा नारदजीने सांगितले की आपण गणेशाचे अवमान करून चांगले केले नाही जर आपण त्यांना मान देऊन आमंत्रित कराल तरच ते कार्यसिद्धी होऊ शकेल आणि हे संकट देखील टळेल मग शंकराने आपल्या सेवक नंदीला पाठवले आणि ते गणेशाला हो घेऊन आले गणेशाची आदराने पूजा करताच रथाची चाके निघाली पाचवी कथा देवी पार्वतीला सर्व देवांनी अमृतापासून तयार केले एक दिव्य मोदक दिले मोदक बघून दोन्ही मुले म्हणजेच कार्तिकी आणि गणेश आईकडून मोदक मागू लागले तेव्हा आईने मोदकाच्या महत्त्वाचे वर्णन करून म्हटले की आपल्या दोघांमधून धर्माच्या दृष्टीने श्रेष्ठ होऊन सर्व तीर्थक्षेत्रांना प्रथम भेट देईल त्यालाच हे मोदक मिळेल आईची गोष्ट ऐकून कार्तिकीय तर आपल्या मोरावर बसून एक चांगले मुहूर्त बघून सर्व तीर्थक्षेत्रांना भेट देऊन आले इथे गणेशचे वाहन उंदीर असल्यामुळे ते असं करण्यास असमर्थ होते तेव्हा गणेशाने अत्यंत आदराने आपल्या आईवडिलांच्या भोवती प्रदक्षिणा घालून त्यांच्यासमोर जाऊन उभे राहिले हे बघून आई पार्वती म्हणाल्या की सर्व तीर्थक्षेत्रात केलेले स्नान सर्व देवांना केलेला नमस्कार सर्व यज्ञांची फलप्राप्ती सर्व प्रकारचे उपास मंत्र योग आणि संयमाचे पालन हे सर्व आईवडिलांच्या पूजेच्या सोळाव्या भागाच्या बरोबर देखील असू शकत नाही म्हणून हे गणेश शेकडो पुत्र आणि शेकडो गणांच्यापेक्षा वर आहे म्हणून हे मोदक मी गणेशाला देत आहे आईवडिलांच्या भक्तीमुळे प्रत्येक यज्ञात सर्वात आधी गणेशाची पूजा होईल